नमस्कार मंडळी, वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. विचार करा, ज्या घरात चार दिवसापूर्वी लग्नाची सनई वाजत होती त्याच घरात आज भयाड शांतता पसरलेली आहे. ज्या मांडवातून मुलाची वरात निघाली त्याच मांडवातून चौथ्या दिवशी वडिलांची रेडी निघाली. आणि ही एक सत्य घटना आहे जी आज मी तुम्हाला सांगणार आहे. मुलाच्या संसारासाठी बापाने स्वतःची जमीन विकली, दहा तोळे सोने मुलीला घातले. शेवटी त्यांच्या वाट्याला काय आले? माझ्या एका सबस्क्रायबरने सांगितलेली ही सर्व हकीकत ऐकून तुमचेही रक्त खवळणार आहे. भरपूर लोकांसोबत असं झालेलं असतं की वधूवर सूचकवाल्यांनी चार पाच हजार रुपये घेऊन तुम्हाला ब्लॉक केलेलं असतं किंवा त्यांची कोणत्याही प्रकारची सर्व्हिस तुम्हाला मिळत नाही, नाही एकही बायोडाटा ते लोक तुम्हाला देतात. पैसे गेलेत तर जाऊ देत, आजचे उद्या मिळवता येतील. अशा या फ्रॉड लोकांमुळे एका व्यक्तीने त्यांचा जीव गमावलेला आहे. जर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी मुली बघत असाल आणि तुम्हाला जर कोणता एजंट म्हणत असेल आम्ही मध्यस्थी करून मुलगीला तयार करणार किंवा मुलगी तयार आहे काय ते तुमचं उत्तर कळवा, मुलगी दाखवतो चला, लग्न ठरल्यावर दोन लाख रुपये द्या, तर सावधान. एका कुटुंबानेही हीच चूक केली. घाईघाईनं लग्न केलं, मुलीला दहा तोळे सोने घातले. हा प्रकार फक्त सोने चोरीवरच थांबला नाही, तर काय घडलं शेवटपर्यंत नक्कीच ऐका. अशाच एका एजंटच्या जाळ्यामध्ये अडकून फक्त मुलीला दहा तोळे सोने घाला, मुलगी करून देतील अशी अट एका बापासमोर ठेवली. कुठून तरी मुलाचं लग्न होऊन जाऊ दे म्हणून वडिलांनी आपली तीन एकर शेती विकली आणि त्या शेतीच्या पैशातून मुलीला दहा तोळे सोने घातले. कर्ज काढलं, उसणं पासणं केलं, एकदम थाटामाटात मुलाचे लग्न पार पाडले. लग्नाला नुकते दोन तीनच दिवस झाले होते. मुलगी अचानक म्हटली, आलोच बाथरूमला जाऊन येतो, असं म्हणून ती बाहेर गेली. घरचे सगळे झोपलेले आहेत बघून याचा अंदाज घेतला आणि अंगावरील दहा तोळे सोने तसेच घरातील मालमत्ता घेऊन मुलगी अचानक फरार झाली. दुसऱ्या दिवशी मुलगी घरात दिसेना म्हणून घरातल्यांची शोधाशोध चालू झाली. आईकडे गेली काय बघायला त्यांनी त्यांच्या आईच्या घरात संपर्क केला तर त्यांचाही फोन बंद लागला. जागेवर जाऊन बघितलं तर ना तिथे आई वडील मिळाले, ना तो एजंट मिळाला, नाही त्या एजंटची फ्रॉड अशी संस्था मिळाली. यांची सगळी टोळी एका रात्रीत फरार झाली. हा विषय फक्त पैशावरच थांबला नाही. या सर्व घटनेमुळे मुलाच्या वडिलांना हार्ट अटॅक आला. नुकतेच लग्नाच्या चौथ्या दिवशी मांडवातून वडिलांची अंतिम यात्रा निघाली. पैसा गेला तर माणसाला कमवता येतो, पण गेलेला माणूस आपण परत आणू शकत नाही. लग्न होणं ह्यापेक्षा महत्वाचं आहे लग्न टिकणं. महत्वाचा मुद्दा हा आहे की कोणतीही संस्था किंवा कोणताही एजंट कोणत्याही मुलीला मांडवात उभा करू शकत नाही. तो सर्वस्वी निर्णय त्या मुलींचा किंवा त्या मुलीच्या आई वडिलांचा असतो. त्यामुळे खात्रीशीर स्थळे तुम्ही बघा, तसेच खात्रीशीर लोकांशी संपर्क करा. हा व्हिडिओ फक्त मी सर्व लोकांना जागरूकता आणण्यासाठी बनवलेला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच खात्रीशीर बायोडाटा मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूयात एका खात्रीशीर बायोडाटा सोबत. धन्यवाद.